शेतीचा फेर न केल्याने इडोळी येथील शेतकऱ्यांचे शेतामध्ये आमरण उपोषण सुरू. हिंगोली तालुक्यातील मौजे इडोळी येथील शेतकरी रमेश यशवंत जाधव यांनी शेतीचा फेर करण्यासाठी वेळोवेळी तलाट्याकडे मागणी केली, मात्र तलाट्याने वेगवेगळे कारण देऊन शेतीचा फेर टाळला असल्याने आज दिनांक 10 जुलैपासून सकाळी 8 वाजल्यापासून आपल्या शेतामध्ये उपोषण सुरू केले आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, ऐकूया.
माझं नाव रमेश यशवंता जाधव आहे. मी राहणार इडोळी, तालुका जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून माझ्या जे वावर आहे, ज्याचा जे फेरफार आहे ते गेल्या 6 महिन्यापासून तलाठी मॅडमने केलेला नसून माझ्या याच्यावर बँकेचं लोन होतं, पीक कर्ज 1.5 लाख रुपये. ते पीक कर्ज आम्ही फेडलं, परंतु त्या मॅडमला आम्ही पैसे दिले नसल्यामुळे त्यांनी आमचा वारंवार फेर टाळत आहेत. आम्हाला उडवाउडवीचे उत्तरे देत आहेत. आम्हाला त्यांच्या ऑफिसच्या येरझारा करायला होत आहेत आणि आम्ही तिथं ऑफिसला गेलो असता त्या म्हणतात आम्ही मिटिंगला आहे, मिटिंग आणि असे म्हणजे आमच्या येरझारा हेलपाटी खायला होत आहेत. परंतु आम्ही जेव्हा त्यांना विचारलं की मॅडम तुम्ही का करत नाही, आम्ही पैसे पण भरले, बँकेचं लोन पण भरलं, परंतु त्या मॅडम आमच्या आरेतुरेची भाषा करतात आणि म्हणतात करणार नाही म्हणजे करणार नाही. तर गावाचे परंतु आम्ही बँकेचं लोन भरलं तरी पण ते आम्हाला काही गावात न येताच कामं करतात. त्याच्यामुळे मी आता कंटाळून शेवटचा जो पर्याय आहे तो मी पर्याय स्वीकारलेला आहे. त्यामुळे मी प्रशासनाला कटाळलो आहे. तहसीलला जाऊन, कोणत्या मॅडमकडे जाऊन, कोणाला मंडळ अधिकाऱ्याकडे जाऊन पण मला कुठेही न्याय भेटलेला नाही. आणि मला न्याय मिळवण्यासाठी मी आता हे शेवटचा पर्याय अवलंबला आहे, म्हणजे आमरण उपोषण. तर माझी एकच मागणी आहे की या मॅडमनं जे आमच्या गावामध्ये आता लोक कामं केलेली आहेत त्या सर्व कामाची चौकशी व्हावी, कायदेशीर चौकशी व्हावी आणि दोषी आढळल्यास त्याच्यावर जे योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यास हीच आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत मला माझा फेरफार होत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही आणि येणाऱ्या काळात याच्याकरता तीव्र आंदोलन मी छेडणार आहे, जर माझी मागणी प्रशासनानं पूर्ण नाही केली तर.